जय महाराष्ट्र मित्रांनो, मी mangesh surve. मित्रांनो, आताच अर्ध्या तासापूर्वी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे दोन अधिकारी सोबत गावचे पोलीस पाटील माझ्याकडे आले होते. विषय असा होता की कोणीतरी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे कंप्लेंट केली की मी पिसाऱ्या हरिण हा पक्षी प्राणी सॉरी प्राणी पाळलेला आहे. ते लोक येऊन बघून गेले. माझ्या घराजवळ कुठलाच प्राणी किंवा पक्षी बंदिस्त नाही किंवा पाळलेला नाही आहे आणि कुठल्याच प्रकारचा प्राणी पक्षी इथे त्यांना आढळला नाही. याचं कारण म्हणजे एवढंच आहे की माझ्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला कुठलाच प्राणी पक्षी मी बंदिस्त करून ठेवलेला नाही आहे. ते आपल्या मनाने इकडे येतात, आपल्या मनाने निघून जातात. त्यांच्यावर कोणावर बंधन नाही आहे कुठल्या गोष्टीचं. माझ्यावर त्यांचं प्रेम आहे म्हणून ते इकडं येतात मला भेटायला. त्याच्यामुळे तुम्ही उगाच विनाकारण माझी तक्रार करून तुमचा आणि माझा वेळ फुकट घालवत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगतो की पिसाऱ्या हरिण हा प्राणी जेवढा वाघ दुर्मिळ प्राणी आहे तेवढाच पिसाऱ्या हरिण हा पण एक दुर्मिळ प्राणी आहे. ओके. आणि भरपूर ठिकाणी पिसाऱ्या हरिण या प्राण्याची शिकार करून त्याचं मटण खाल्लं जातं. लोकांना माहिती नाही आहे की हा दुर्मिळ प्राणी आहे. माझ्या व्हिडिओतनं लोकांना जर माहिती पडत असेल की हा दुर्मिळ प्राणी आहे, त्यामुळे लोक याची शिकार करणार नाहीत भविष्यामध्ये. म्हणून उगाच विनाकारण तक्रार करून तुम्ही विनाकारण माझ्या कामामध्ये अडथळा आणू नका, असं मला तुम्हाला विनंती करायची आहे. त्यापेक्षा तुम्ही मला मदत करा. जे काम मी जंगली प्राण्यांची शिकार करण्यासाठी जे काम मी करायचं थांबवतो आहे, म्हणजे जे लोक शिकार करतात त्यांचं काम थांबवायचा मी प्रयत्न करतो आहे शिकार करण्याचं, त्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा. मला तुमच्या मदतीची गरज आहे. 7776921290 माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही मला मदत करू शकता आणि आपण सगळ्यांनी मिळून या प्राण्यांची शिकार करणं थांबवू शकतो. त्यासाठी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, उगाच 10 वेळा तक्रार करून तुम्ही माझ्या कामामध्ये अडथळा आणू नका. माझं काम तुम्ही करणारच आहे, परंतु तुम्ही जर मला सपोर्ट केलात तर माझ्या कामामध्ये अजून थोडीशी गती येईल, बरोबर ना? तर त्याच्यामुळे भविष्यामध्ये ही विनंती करतो की तुम्ही तक्रार करून तुमचा आणि माझा वेळ फुकट घालवू नका आणि विनाकारण त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना पण मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. कारण होतं कसं की ते एवढा लांब इथे प्रवास करून येणार, त्यांना इथे काय भेटणार नाही आणि परत ते आपले कामं टाकून निघून जाणार इकडनं. त्यांना इथे काय भेटणारच नाही, काही भेटणार नाही, कारण इथे आहेच नाही काय. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतो पुन्हा पुन्हा की तक्रार करणं या गोष्टी जरा कमी करा किंवा टाळा. त्यापेक्षा माझे बाकीचे व्हिडिओ बघा. मला कुठला माझा उद्देश काय आहे हा व्हिडिओ करण्यामागे हा समजून घ्या. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.